जय.
आता माईक ओपन करू शकता आणि व्हिडिओ चालू करू शकता. 10 मिनिटं, 10-15 मिनिटं बोलू आपण. बोला. हा बोला काळे साहेब.
काय आजचं एकदम बोरिंग किचकट झालं. <chuckles>
बोरिंग आणि किचकट झालं का? बरं.
हो.
नाही म्हणजे तो विषयच असा आहे ना, विषय तो हा कर्मप्रधान आहे ना, कर्मप्रधान आहे.
विषयच तसा आहे. <chuckles> प्रवचन बोरिंग नाही झालं, विषय.
साहेब बघा, <laughs> मी तुम्हाला सांगू का, हा विषय कर्मप्रधान आहे.
हा. हा.
म्हणजे हे यजुर्वेदाचं हे वैशिष्ट्य आहे. यजुर्वेदाचं म्हणून मी आधी सांगितलं, यजुर्वेदामध्ये क्रियाप्रधानता दिलेली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी यज्ञ, यज्ञामध्ये असलेल्या आहुती आणि त्याच्या त्या आहुतीच्या माध्यमातून असलेली कामना, हा सगळा विषय तिथे आहे.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे
ते मेनली तुमच्या भौतिक कामना आणि भोग प्राप्ती करता म्हणूनच
हा त्या सगळ्या आणि त्या पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही त्यांचं असं त्याच्यामध्ये गृहीत धरलंय की त्या पूर्ण झाल्या, तुम्हाला स्वर्गाचे भोग पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही महर्लोकात किंवा ब्रह्मलोकात जाल, त्याशिवाय तुम्ही जाऊ शकणार नाही आणि त्याशिवाय परमेश्वराची तुम्हाला खऱ्या अर्थाने प्राप्ती होण्याची क्षमता होणार नाही, असं गृहीत धरलंय त्यांनी.
याचा वापर केला जातो. हा. येस, गृहीत धरलेलं आहे.
धरून गृहीत धरलेलं आहे त्यांनी आणि त्याच्यात तोच विषय यजुर्वेदाचा आहे.
हो.
म्हणून यजुर्वेदामध्ये मी म्हटलं ना आधी, ऋग्वेद जो आहे ना याच्यामध्ये ऋचा म्हणजे ऋषींच्या वाणीतून हे
<chuckles>
वेद.
ऋग्वेद आहे आणि ते ज्ञानच आहे फक्त तिथे.
वेदामध्ये.
आणि यजुर्वेदामध्ये हे जे आहे यजू म्हणजे यजन, यजन यज्ञ, यज्ञ करणे, यजन करणे आणि त्या यज्ञाच्या मार्फत स्वर्गप्राप्ती करणे हा मुख्य विषय आहे त्यांचा. आणि स्वर्गप्राप्तीनंतर
भगवद्गीतेमध्ये या यज्ञ या शब्दावरती वेगळाच प्रकाश टाकलेला आहे त्याच्यामध्ये.
यज्ञ त्या ठिकाणी खूप विशाल आहे. यज्ञ या ठिकाणी तो कर्मयोगाला यज्ञ म्हटलेला आहे.
हा.
ते कसं आहे की समर्पण भाव असावा आणि जगत कल्याणाचं कार्य करावं, आता हे ते यज्ञ आहे तिथे.
हो. हो.
तर हा विषय अशा प्रकारचा आहे. बोला. हा बोला, अजून कोणी बोला.
काका, काका मनापासून नमस्कार.
हा बोल बोल. हा आशीर्वाद आहे, बोला बोल बोल बोल.
हो काका, जिज्ञासा आहे एक.
हा
म्हणजे आपण प्राणायाम करतो, त्या प्राणायामाच्या वेळेस पण एक मंत्र असतो की प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता, तर त्याच्यात सुद्धा ओम भू भुव स्वहा महाजना तपा असं दिलेलं आहे.
हा हो हो, ते सप्तलोक आहे ते, म्हणजे त्या ठिकाणी त्या 7 व्याहृती आहेत, इथे 4 व्याहृती सांगितल्या. ते जे ओम, ते जे सांगितलं ना, भू भुवा स्वाहा महाजनः तपः सत्यम सत्यम, हे जे 7 लोक आहेत ना, हे 7 लोकांचा विकास हा नंतर झालेला आहे.
तपा सत्यम
त्याच्या आधीच्या काळामध्ये हे फक्त भू भुवा स्वाहा महा म्हटलेलं आहे.
महा.
महर्लोकापर्यंत हे लोक महर्लोकापर्यंत आलेले आहेत. काय त्याच्यानंतर पुढचे लोक जे आहेत ते पुढे जे विकसित झालेल्या गोष्टी आहेत त्या.
अच्छा अच्छा.
आणि त्याच्यानंतर पुष्कळच लोक आहेत.
अच्छा, अच्छा.
मग नंतर जो विकास झाला तर त्याच्यामध्ये पुष्कळ प्रकारचे लोकांचं संशोधन झालं. तर त्या काळामध्ये जे काही म्हणजे हे 24,000 इसवी सन पूर्वी 23,000 वर्षाचा काळ आहे. तर म्हणजे जवळजवळ म्हणजे 25,000 वर्षापूर्वी जे काही संशोधन झालं, चमस ऋषीच्या मुलांनी जे संशोधन केलं त्याची ही माहिती आहे.
अरे बापरे! बापरे, बापरे!
हा, त्यामुळे तो संदर्भ घेऊन इथे सांगितलं. लक्षात आलं?
अतिप्राचीन आणि अगदी गूढार्थ असं ज्ञान आहे.
ते प्राचीन.
अतिप्राचीन गूढार्थ.
हो.
फार सुंदर तुम्ही विवरण केलं काका ह्याचं.
हो.
दररोज दररोज हे म्हणजे प्राणायामाच्या त्या ह्या वेळेला ह्या व्याहृतींचं हे होतं, म्हणजे स्मरण होतं, होतो.
हा, उच्चार होतोच ना, याचा उच्चार होतोच. आपण जेव्हा गायत्री मंत्र म्हणतो किंवा कुंभकामध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळेस ह्या सप्तलोकाच्या माध्यमातून आपण पूर्ण दर्शन घेत असतो. कारण आपण जेव्हा कुंभक करतो ना, तेव्हा कुंभकामध्ये हे पूर्ण 7 व्याहृतीचा उल्लेख करतो. ठीक आहे, चल छान,
अच्छा. हो काका, मनापासून नमस्कार यांचा आणि बाबांचा पण.
आशीर्वाद आहे. हो हो हो, चला आशीर्वाद आहे.
<chuckles>
श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव.
नमस्कार.
हा नमस्कार, बोला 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 बोला.
काका नमस्कार.
हो बोला बोला कुलकर्णी.
आज व्याहृतींवर मला नवीन प्रकाश पडलाय, याच्या आधी एवढी मला माहिती नव्हती त्याची.
हा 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 हा, बरोबर आहे.
जसं आधी ताईंनी आता म्हणलं ते प्राणायामात आपण त्याचा उल्लेख करत होतो वगैरे, त्याचं तेव्हा या अर्थाने विवेचन पहिल्यांदा मला मिळालं.
हो हो. अच्छा, हा, बरोबर.
हे अतिशय चांगलं आहे. आणि त्याच्या आधी शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर जे तुम्ही टाकला प्रकाश, तोही छान वाटला.
अच्छा.
कशा प्रकारचे विद्यार्थी यावेत मोठ्या.
हो, म्हणजे ते त्या ठिकाणी ती अपेक्षा केली की चांगले विद्यार्थी मिळावेत, चांगलं ज्ञान त्यांना द्यावं. म्हणजे हे आचार्यांनी सुद्धा परमेश्वराला प्रार्थना केली की बुवा असे विद्यार्थी नको की ज्याच्यामुळे कुठे कपट कारस्थान होईल, आश्रमामध्ये सगळी गडबड होईल, असं होता कामा नये अशी सुद्धा. आणि त्याही काळात तसं होत असलं पाहिजे, त्याशिवाय प्रार्थना कशी काय केली नाही का? प्रार्थना ज्या अर्थी केली त्या अर्थी त्या दुर्मिळ गोष्टीचीच प्रार्थना होती. जे नसतं त्याचे ते मिळावं ही ती प्रार्थना असते. म्हणून ते चांगले ब्रह्मचारी असलेले, चांगल्या चांगल्या प्रकारचे विचार असलेले, कपट न करणारे, समर्पित असलेले, विद्येची जिज्ञासा असणारे, असं सगळं वर्णन केलेलं आहे. आणि तसे विद्यार्थी मला प्राप्त हो असं त्या आचार्यांनी.
प्रणाम प्रणाम काका,
हा, ठीक आहे ना, तर छान.
प्रणाम प्रणाम.
हो.
हा काका. हा काका नमस्कार काका, स्वामी बोलतो.
हा बोला. हो नमस्कार. हा बोला बोला बोला.
हा, काय नाही, छान झालं प्रवचन काका.
ऐकलं ना, तुमचे मला फोन येत आहेत, मी नंतर एकदा तुम्हाला सावकाश बोलतो त्या विषयात.
हा. हो.
हा स्वामी.
हो, चालेल चालेल काका, एकच्या नंतर करेन मी फोन दुपारी.
हा, हो हो, एकच्या नंतर करा. हा या, असे असे.
हो चालेल.
स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी. बोला बोला. हा बोला डॉक्टर, काय म्हणताय, बाळ कसं आहे?
हा, बस बस आशीर्वाद हवाय आहे.
हा खूप आशीर्वाद आहे. हा बोला.
श्री स्वामी समर्थ बोल.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
शाबास, श्री स्वामी समर्थ. छान म्हणाला, छान छान.
हो.
हो का?
उत्तम. हा. बरे आहेत ना तुम्ही सगळे लोक? हा डॉक्टर,
हो हो, सगळं चांगलं आहे काका, सगळं चांगलं आहे.
आनंद आहे, आशीर्वाद आहे खूप. हा, आशीर्वाद.
बस आशीर्वाद हवाय. हो.
हो हो. हा बोला बोला देगावकर बोला.
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ बोला. हा
यज्ञक्रिया जी आहे, यज्ञक्रियेमध्ये त्यांनी यज्ञक्रियेचं प्रयोजन जे आहे ते त्याच्यामध्ये मला असं वाटलं, म्हणजे अंडरस्टँडिंग असं झालं की त्याच्यामध्ये माणसाला त्याच्या ऐहिक सुखासाठी तो जास्ती प्रधानता यज्ञक्रियेमध्ये आहे, परंतु जी नामसाधना आहे त्या नामसाधना केलं तर नामसाधना म्हणजे यज्ञक्रियेपेक्षा नामसाधना मला स्वतःला श्रेष्ठ वाटते.
हा हा हा. हो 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 हो.
तर माझी धारणा बरोबर आहे का?
नाही नाही, असं आहे बघा की प्रत्येक साधनेचा त्या त्या माणसाच्या म्हणजे वृत्ती, स्वभाव आणि त्याचे तो दर्जा असतो ना, त्याप्रमाणे त्याला ती ती साधना भावते. काय त्यामुळे साधना प्रत्येक त्या त्या त्याच्याकरता ती साधना श्रेष्ठ आहे आणि ज्याला नाम साधनेची साधना योग्य वाटते त्याच्याकरता ती श्रेष्ठ आहे. त्याच्यामुळे शेवटी परमेश्वर प्राप्तीचा हा सगळे मार्ग आहे आणि त्या मार्गाकरता प्रत्येकाला त्याच्या त्याच्या अनुसार ती साधना करत पुढे जाणं आवश्यक असतं. आता हे यजुर्वेदातले जे ब्राह्मण आहेत तर त्यांना सर्व समाजाला पूर्णपणे सर्वतोपरी समृद्धी देणं पहिल्यांदा, कारण सगळे लोक पहिल्यांदा मला समृद्धी पाहिजे, हा पैसा पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, हे म्हणत म्हणत शेवटी त्याला ते मिळाल्यावर त्याच्यातला जो काही तिटकारा येतो की ह्याच्यात काही अर्थ नाही, तर ते मिळाल्याशिवाय तिटकारा होणार नाही ना, म्हणून त्या त्या टप्प्यामध्ये त्यांना घातलेलं आहे. पण ज्यांना हे लक्षात आलंय पूर्ण, ज्यांना हे ज्ञान प्राप्त झालंय, तर त्यांच्याकरता नामस्मरण आहे, ध्यान धारणा आहे, अशा प्रकारची उच्च प्रकारची साधना त्यांना द्यावी लागते. म्हणून पहिली वर्गापासून ते दहावी वर्गामध्ये जाताना हळूहळू हळू टप्पा वाढत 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 शेवटी तो त्याचा अंतिम ज्ञानाच्या स्थितीमध्ये येतो. तर नाम साधनेमध्ये हे सर्वश्रेष्ठ स्थिती आहे, याच्यात काही शंका नाही. पण आपल्याला त्यांनाही कमी लेखता येत नाही, कारण काय की त्या ह्याच्यातून ते वर येतील ना, त्याच्यानंतरच ते परमेश्वराच्या ठिकाणी जातील. म्हणून आधी भू आहे, नंतर भुवा आहे, नंतर स्वाहा आहे, मग महर्लोक ते सांगितलंय, आहे की नाही?
अच्छा.
तर आता आपण पृथ्वीवर आहोत की नाही, तर पृथ्वीवर असल्यावर पृथ्वीवर काय करायचं हे आपल्याला समजणं महत्वाचं आहे.
हो. हो.
त्याच्यानंतर मग आपण ज्यावेळेस म्हणजे परलोकात जाऊ त्यावेळेस मग त्या अंतरिक्षामध्ये काय आहे, अंतरिक्षाच्या वर स्वर्गलोक काय आहे, आणि या सगळ्यांनाही क्रॉस करून पुढे वर जाऊ तेव्हा ब्रह्मतत्वाशी आपण जाऊ. आपण म्हणजे ज्याला देह त्याग केल्यानंतर सुद्धा परलोकात जाताना या सगळ्या ह्याच्यातून वर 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 जावं लागतं. तेवढं त्याचं शरीर हलकं असेल तर तो वर जाईल तो, आणि पापाने भरला असेल, वजन जास्त वाढलं असेल तर तो खाली जाईल तो.
असं आहे. त्यामुळे हे तुम्ही सांगताय ते अगदी बरोबर आहे की नाम साधनेमध्ये त्याचं मन आणि चित्त जर एकाग्र होत असेल तर ते त्यांनी जरूर करावं. पण जर काही इथे इच्छा राहिल्या असतील तर त्या इच्छा ज्या आहेत त्या एक तर ज्ञानाने त्याच्या पूर्ण दूर केल्या पाहिजेत, नाही तर त्या उपभोग घेऊन त्याच्यापासून मुक्त झालं पाहिजे. असं ते
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ. हा बोल, हा बोल, ऐकलं का आजचं?
हं. मी बोलते.
हा बोल बोल बोल, ऐकलं ना?
ऐकलं ना. मी तर म्हणते सगळ्यात सगळ्यात नामस्मरण उच्च आहे.
हा हा
हे सगळ्यामध्ये नामस्मरण, सारखं नामस्मरण घ्यावं. बस.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
हां. हे सगळं सगळं अवघड वाटतं मला सगळं बरं का.
नाही अवघड नाही ते, हे फक्त ऐकायची गोष्ट आहे फक्त आपल्या.
हां, ऐकायची तेच म्हणते.
हा श्रवण करून ते हा
सतत नामस्मरण, तैलधार तैलधार असावी नामस्मरणाची.
बस बस बस.
हं. आणि तेच हां.
नाम नाम नामाच्या इतकं कुठलं दुसरं साधन नाहीये, त्यात काही शंकाच नाही.
तेच म्हणते. हां. आता इतकं तुम्ही विस्तार त्याच्यामध्ये गेलाय ना, पण हा विस्तार बरोबर नाही असं नाही, पण हे आचरणात आणणं, तेवढं करणं हे फार अवघड जातं हो.
पण हा हो नाही, ही जी आहे ना, ज्या माणसाची जी स्थिती आहे त्याप्रमाणे त्यांनी ते करावं ना.
हां. हां.
ज्याला ज्याची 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 इच्छा खूप राहिलेली आहे ना, तर ती इच्छा पूर्ती करता त्याला त्या त्या सगळ्या गोष्टी मिळवून त्याला पुढे जायचं आहे ना.
त्याच्याकरता नामस्मरण बस. हां. आणि इच्छा नकोच आहे, एकच इच्छा आहे.
ऐका
बाकी इच्छाच नको आहे कशी.
नाही नाही, ती तुम्हाला आहे बरोबर आहे, आणि ती खरोखर आहे की नाही ती तपासून घेणं आवश्यक आहे.
हां.
कारण काय असतं, मनुष्य म्हणत असतो की मला काही इच्छा नाही, पण परिस्थिती बदलली तर त्याच्या इच्छा त्याच्यातून निर्माण होतात.
हं. हां.
म्हणजे बीज अंशाने त्या इच्छा किती आहेत हे आपल्याला माहिती नाही, तर त्या इच्छा तृप्त होणं आवश्यक आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. हां. हां.
गुरुचरित्रामध्ये सुद्धा त्या धोब्याला श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले की तुझ्या मनामध्ये राजभोग घ्यावा अशी तुझी इच्छा झाली आहे, तर पहिल्यांदा तो राजभोग घे सगळा, आणि घेऊन मग पुढच्या जन्मी मला तू भेट गाणगापूरला.
हं.
आणि जसा तो दुसऱ्या जन्मी जेव्हा राजा होऊन त्या चरणावर डोकं ठेवतो तेव्हा त्याला एकदम स्मरण होतं की अरे हे श्रीपाद श्रीवल्लभच आहेत बरं का, तेच गुरु आहेत, आणि आपण आता जो राजभोग घेतलेला आहे त्याला काही अर्थ नाहीये. पण ते अर्थ नाही समजायला त्याला राजभोग घ्यावा लागला ना.
हां, बरोबर आहे.
हा म्हणजे मला हे म्हणायचं की ज्या इच्छा तुमच्या अतृप्त असतात ते तुम्हालाही माहिती नाही, परमेश्वराला माहिती आहे तुमच्याकडे काय इच्छा आहे.
हं.
तुम्ही किती जरी सांगितलं की माझ्या इच्छा संपल्या आहेत तरी काय इच्छा आहे त्याला माहिती असतं.
हो.
आणि त्या इच्छेतून जोपर्यंत तुम्ही परिपूर्ण होत नाही ना तोपर्यंत तुम्हाला मुक्ती नाहीये. काही वेळेला एकदम अंतिम मार्ग तुम्ही घेतला आणि जर पहिल्या ज्या गोष्टी होत्या त्यात राहिल्या, कारण ती तळमळ पाहिजे नाम घेताना.
ते हं.
जसं वाल्मिकीने नाम घेतलं रामाचं, तर त्याला ती तळमळ जे नारदांनी त्यांनी त्याची तळमळ निर्माण केली की अरे हे काय केलं आजपर्यंत आपण एवढे पाप केले आणि याचे वाटेकरी कोणीच नाहीये, तेव्हा हे आपल्याला आता कळालं.
हं. हं. हं.
मग आपण आता याच्यातून कसं बाहेर पडायचं, तर रामनामाने पडायचं. मग तिथे तो ते रामनाम घेत राहिला, तर तेही सुरुवात.
पण तो सतत घेते नाही, त्याची प्रवृत्ती प्रवृत्ती वेगळी झाली ना, तो बदलली ना एकदम.
बदलली ना मग. पण केव्हा त्याच्या आधी जिज्ञासा निर्माण झाली, त्याच्या आधी तळमळ निर्माण झाली की मी आजपर्यंत काय केलं, ती उपरती निर्माण झाली.
हा.
ती उपरती निर्माण होण्याची स्थिती होणं आवश्यक आहे.
बरोबर आहे.
असं त्या उपरती सतत
आणि ते सतत केलं अवश्य नाही, ते सतत केल्याने आपोआप होतं हे मला वाटतं.
होतं ना, होतं होतं, अगदी बरोबर.
ते व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे असं नाही, करत गेलं ना ते आपोआपच येतं.
मग ते करण्यानेच इंद्रियाला वळण आहे आणि इंद्रियाला वळण झालं की तो स्वभाव बनतो आणि स्वभाव बनला की मग तो स्वरूपाकडे जातो, बरोबर नाही का?
हा. बस. स्वभाव से स्वरूप तक.
<laughs> बरोबर.
<chuckles> बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा, चला ठीक आहे, छान.
काका, एवढी सगळी साधनं सांगितली आहेत, तर आपण कुठल्या स्थितीमध्ये आहे आणि आपल्याला कुठलं योग्य आहे, मला वाटतं गुरुच हे सांगू शकतो नाही का, कारण आपल्या आपल्याला तर कळणं अवघड आहे.
हो. हा हा, हे तुम्ही बरोबर सांगितलं. म्हणून ते तुमच्यामध्ये काय इच्छा आहे किंवा काय अतृप्ती आहे हे गुरु ओळखतो. म्हणून गुरुंना विचारणं हे सगळ्यात योग्य आहे. म्हणजे गुरुंना जर एखादा मनुष्य म्हणेल की नाही नाही माझ्या सगळ्या इच्छा दूर झाल्या आहेत, तर गुरु म्हणेल ठीक आहे, मग माझा काय विषय आहे, मग मला तुम्हाला काय नाही का, बरोबर आहे.
हं, हं. <chuckles>
म्हणजे एखादी व्यक्ती म्हणेल की नाही मला याचं काही ह्या सगळ्या गोष्टी मला नको आहेत, मला फक्त परमेश्वर प्राप्ती करायची, माझी तेवढीच इच्छा आहे.
हं, हं.
आणि नंतर काय होतं, एक तासाने कोणीतरी सांगतो, अहो तुमच्या
हं, हं.
झाड मोकळं मोकळं टाकावं असं दोन चार लागलं तरी हरकत नाही.
पूर्वजांची एक जमीन तुमच्या नावावर झाली आहे, तुम्हाला माहिती आहे का, त्याची किंमत 5 कोटी रुपये आहे काय, आणि तिथे ते खरेदी करायला लोक आहेत तयार, फक्त तुम्हाला तिथे जाऊन पैसे घेऊन यायचे 5 कोटी.
हं, हं. हं, हं. बरोबर.
मग हा म्हणतो, गुरु समोर बसलेला असतो तो, तो म्हणतो अरे कुठे चाललंय एवढं काही, नाही जरा एक महत्वाचं काम आहे तेवढं करू. आणि मग ते 5 कोटी रुपये मिळाल्यानंतर त्याला गुरुची आठवण पण येत नाही. मग म्हणजे काय याचा अर्थ की माणसाची जी काही त्याला वाटत असतं ना की आपली सगळ्या इच्छा संपल्या आहेत काय, पण त्याच्या सूक्ष्म इच्छा काय आहेत हे गुरु ओळखतो. हा, ते तुम्ही बरोबर सांगितलं. ठीक आहे ना.
हो, म्हणजे गुरु सांगेल ते करणं सगळ्यात सोपं.
सगळ्यात सोपा मार्ग तो आहे, गुरुला विचारायचं आणि गुरु सांगितल्याप्रमाणे करायचं, तो सर्वोत्तम मार्ग.
धन्यवाद काका. धन्यवाद काका.
आशीर्वाद. झालं का? अजून कोणी काही विचारणार आहेत का? 12 वाजून गेले, माझ्याकडे 12:30ला एक जण येणार आहे.
हं?
ठीक आहे, आता पुढच्या रविवार.
ते हा ना.
हा बोला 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 ना.
ते आपण मोठं तुळशी झाड लावलंय ना, ते अजून पूर्ण वाळून गेलं नाही.
हा
पाणी दाखवायला त्याची आता पाणी दाखवायला लगेच.
हा, मग ते वाळेल ना, आणि ते होईल.
पाणी.
चला भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
महाराज की जय.